सतरा जानेवारी पासून तुमच्या राशीची साडेसाती संपतीये का ते पाहू आजच्या व्हिडिओमध्ये. कोणत्या राशीची साडेसाती संपते आणि कोणत्या राशीला चांगले दिवस येत आहेत ते पाहूयात या व्हिडिओमध्ये. पण तत्पूर्वी Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं युट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. जानेवारी दोन हजार तेवीसच्या या महिन्यामध्ये खूप मोठी घटना घडणार आहे, ती म्हणजे सतरा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी शनी महाराज कुंभ राशीत प्रवेश करत आहेत. सतरा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी कुंभ राशीत जेव्हा शनी महाराज प्रवेश करतील तेव्हा मीन राशीचा साडेसातीचा पहिला टप्पा सुरू होणार आहे. अर्थात साडेसातीचा त्रास होऊ नये म्हणून काय करायचं ते मी या व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहे. पण कर्क आणि वृश्चिक या राशींना सुद्धा शनी महाराजांची अडीचकी म्हणजे पणवती म्हणजेच ढैया लागणार आहे. ढैया म्हणजे अडीच वर्षाची साडेसाती. त्यानुसार आता मकर, कुंभ आणि मीन या तीन राशींना साडेसाती सुरू आहे आणि कर्क आणि वृश्चिक या राशींना शनीची अडीचकी म्हणजे पणवती म्हणजे ढैया सुरू आहे. त्यानुसार पायाचे दुखणे, आर्थिक, मानसिक आणि शारीरिक त्रास हे साडेसाती असणाऱ्या मंडळींना उद्भवतात. अर्थात यावरती उपाय काय? उपाय भरपूर आहेत आणि त्यासाठी माझा आनंदी साडेसाती नावाचं पुस्तक आहे. त्यामध्ये जवळजवळ पन्नास एक उपाय आहेत जे तुम्हाला साडेसातीतून मुक्त करण्यासाठी कामाला येतील. हे पुस्तक आपल्याला हवं असेल तर खाली जो नंबर येतोय त्यावर संपर्क साधावा. शनी परिवर्तनाचं सर्वात मोठी गंमत आणि चांगली गोष्ट आणि सगळ्यात मोठं फळ कोणाला मिळते तर ते धनुराशीला. धनुराशीची साडेसाती ही सतरा जानेवारी दोन हजार तेवीस ला पूर्णपणे संपत आहे. धनुराशींच्या मंडळींना आता साडेसातीचा ताणातून मुक्ती होणार आहे. प्रदीर्घ काळानंतर ही साडेसाती म्हणजे साडेसात वर्षानंतर धनुराशींची मंडळी मोकळी होणार आहे शनीच्या ताणापासून. त्यांचं दुःख संपेल, आर्थिक प्रगती होईल, मानसिक तणाव आणि रोगांपासून मुक्ती मिळेल, भाग्य तुमच्या सोबत राहील. स्वतःची प्रॉपर्टी घ्यायची असेल तर घ्या. याचबरोबर मी सर्व राशींचं, बारा राशींचं पूर्ण वर्षाचं भविष्य आपल्या चॅनेलवर सांगितले, त्यात तुमची रास बघा. मिथुन राशीला जी दोन हजार वीस पासून अडीचकी होती, जी पणवती होती, ती देखील आता सतरा जानेवारीला संपते. आणि कारण कुंभ राशीत शनीचं संक्रमण मिथुन राशीतला शनीचा प्रभाव संपवणार आहे. त्यामुळं मिथुनेच्या लोकांना सुद्धा तणावापासून आराम मिळणार आहे. करिअर, काम धंद्यामध्ये चांगला काळ सुरू होणार आहे. त्याचबरोबर तुळ राशीला सुद्धा जी पणवती होती, जी दोन हजार वीस ला लागली होती, ती पण सतरा जानेवारी दोन हजार तेवीस ला तुळ राशीच्या लोकांना मुक्त करणार आहे आणि शनी महाराज त्यांना आता त्यांचा तणाव कमी करणार आहे. त्याचबरोबर मानसिक सुख, शांती, पैसा आणि करिअरच्या क्षेत्रामध्ये तुळ राशींच्या मंडळींना चांगलं यश मिळणार आहे, प्राप्त होणार आहे. मग आता ज्या राशींना साडेसाती आहे, मकर, कुंभ आणि मीन यांना काय होणार आहे याबद्दलचं भविष्य मी याच आपल्या Anand Pimpalkar Anandi Vastu YouTube चॅनलवर टाकलेलं आहे.
आता शनीचा वाईट प्रभाव टाळण्यासाठी जनरली काय करावं, तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्या राशींना आता मी पणवती सांगितलेली आहे त्या मंडळींनी किंवा साडेसाती सांगितली आहे त्या मंडळींनी अंगावरती वरच्या म्हणजे शर्ट किंवा टॉप काळ्या रंगाचं वापरणं कमी करा. त्याचबरोबर शनी महाराजांना काळे तीळ, मोहरीचं तेल अर्पण करा. रुद्राक्ष माळेने ओम शम शनैश्चराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. आपल्याला जर असं वाटत असेल की खूपच त्रास होतो तर स्थानिक भटजींकडनं शनी महाराजांचा तेवीस हजार जप आणि शांती देखील करून घ्या, म्हणजे मग डोक्याचं टेन्शनच जाईल. शहाबादी फरशीचा जो तुकडा असतो तो काळा करून काजळाने डोक्यावरनं सात वेळा गोल फिरून कोणत्याही गटारात टाकावा. फार ताण होत असेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये एकवीस काळे उडीद आंघोळी कोणत्याही वारी शक्यतो शनिवारी हे टाकावेत आणि साडेसाती संपेपर्यंत काळं वस्त्र शक्यतो नेसू नये. आंघोळीच्या पाण्यात जे उडीद टाकता तुम्ही, आंघोळ झाल्यानंतर ते तसेच वाहून बादलीतनं तसेच बाथरूम मध्ये टाकून दिले तरी चालतील. त्याशिवाय मातीच्या एखाद्या पसरट भांड्यामध्ये कोणचंही तेल म्हणजे मग तुमचं गोड तेल असेल किंवा मोहरीचं तेल असेल किंवा तिळाचं तेल असेल ते घेऊन त्यात आपला चेहरा बघावा आणि ते दान करावं कुठल्या तरी गरजू व्यक्तीला. याशिवाय उजव्या हाताच्या मधल्या बोटामध्ये, या बोटामध्ये मधल्या बोटामध्ये लोखंडाची अंगठी जरूर वापरावी. जर ती घोड्याच्या नाळेपासून किंवा जहाजाच्या खेळ्यापासून बनवली असेल तर अधिक चांगला इफेक्ट येईल. लक्षात घ्या, साडेसाती म्हणजे वाईटच होतं असं नाही, साडेसातीत चांगलं देखील होतं. साडेसातीचे काही टप्पे हे तुमच्या आयुष्याला बदलून टाकून तुमच्या जीवनामध्ये सोन्याची बरसात देखील करतात. कारण शनी महाराज हे कर्माची फळं देतात, त्यामुळे जर तुमची कर्म चांगली असतील तर तुम्हाला घाबरायचं कारण नाही. कारण शनी महाराज जेवढे तुमच्या दुष्कृत्यांची दहा पट फळं देतात त्याच्यापेक्षा शंभर पट फळं ही चांगल्या कृत्यांची देत असतात. त्यामुळे तुम्हाला साडेसाती असो, पणवती असो वा नसो, तुमची कृत्य ही नेहमी चांगली असावी. लोकांच्या आनंदामध्ये तुम्ही आनंद शोधायला हवा. कोणावरही न जळता आपल्याबरोबरच समोरच्याची प्रगती व्हावी असं वाटायला हवं. त्याचबरोबर इतरांचं कौतुक केल्यानंतर आपल्या पोटात न दुखता आपल्याही मनातून समोरच्याच्या कौतुकाचा वर्षाव निघावा, दानधर्म व्हावं, गरजूंना आपली सांभाळून, पत सांभाळून. मी असं म्हणत नाही की तुम्ही स्वतःच तुम्हाला प्रॉब्लेम आहे आणि तुम्ही इतरांना मदत करा, पण जर तुमच्याकडे खरंच चांगली परिस्थिती आहे आणि आपण बघा एरवी असे कितीतरी पैशाचं नुकसान होत असतं, तुम्ही असं समजा की आपल्या हातून हरवलं, काही झालं तर काय होतं, त्यापेक्षा तुम्ही छान पद्धतीने गरजू विद्यार्थ्यांना, आजारी व्यक्तींना मदत करा. शनी महाराजांचा आशीर्वाद तुमच्या मागे आहे, कारण शनी महाराज हा न्यायदेवता आहे. जर खून केला तर ज्या पद्धतीने न्यायाधीश फाशीची शिक्षा देतो त्याच पद्धतीने हा शनी महाराज हा कर्माचा न्यायाधीश आहे. तुम्ही जे कराल ते तुमच्या वाट्याला येतं. त्यामुळे सातत्यानं चांगलं करा आणि चांगलं केलं असेल तर साडेसातीला घाबरू नका. पुन्हा भेटूयात, पण तत्पूर्वी ही क्लिप बघा, फार महत्वाची आहे, ही सगळ्याच राशींना महत्वाची आहे.
व्यक्ती तितक्या प्रकृती, काही स्वीकृती, काही विकृती, तर काही समाजात वावरणाऱ्या हाडामासांच्या फक्त आकृती.
स्वभावाला औषध नाही आणि माणसाच्या स्वभावाला राशींशिवाय पर्याय नाही. अशाच काही बाराच्या <laughs> म्हणजेच बारा राशींच्या बारा माणसांच्या गमती जमती अनुभवा माझ्यासोबत. आनंदी वास्तू घेऊन येत आहे एक भव्य दिव्य चित्र कलाकृती आलंय माझ्या राशीला, फेब्रुवारी महिन्यात तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात.
तर अशा पद्धतीने हा चित्रपट तुम्हाला फेब्रुवारीमध्ये पाहायला मिळणार आहे आणि हा आवडेल. यामध्ये बारा राशींच्या बारा कथा अतिशय सुंदर पद्धतीने मांडलेल्या आहेत. तुमच्या राशीचं प्रतिनिधित्व कोणता हिरो किंवा हिरोईन करते हे जवळच्या चित्रपटगृहामध्ये जाऊन पहा आणि मला कळवा तुम्हाला हा चित्रपट कसा वाटला. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम. हो, पुन्हा सांगतो, चित्रपट हा फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये येणार आहे.